नमस्कार, B L W न्यूज नेटवर्कमध्ये सर्वांचं स्वागत. जालना येथे मराठवाडा शिक्षक संघाचे अध्यक्ष तथा सल्लागार ज्ञानोबा वरवटे यांच्या सेवापूर्ती सोहळ्यानिमित्त अतिशय एक महत्त्वाचा ग्रंथ महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्रामध्ये येत आहे. त्या ग्रंथाचं नाव आहे शिक्षण प्रश्न अनेक उत्तर एक. या ग्रंथाचं जेव्हा आपण अंतरंग पाहतो तेव्हा त्या अंतरंगामध्ये जवळपास महाराष्ट्रामध्ये खास करून शिक्षण क्षेत्रामध्ये अतिशय महत्त्वाचा अनुभव असलेली तज्ज्ञ लेखक, त्यानंतर शिक्षक, प्राध्यापक अशा एकोणतीस मान्यवरांचा लेख वेगवेगळ्या प्रश्नाच्या अनुषंगाने त्यामध्ये घेण्यात आलेला आहे. लेख अतिशय दर्जेदार आहेत. त्यासोबतच या ग्रंथाचा जर अंतरंगाचा आपण थोडासा उलगडा केला तर या ग्रंथाच्या माध्यमातून भूतकाळामध्ये होती ती शिक्षण व्यवस्था, वर्तमान काळामध्ये होत असलेला शिक्षण व्यवस्थेतला ऱ्हास, शिक्षण व्यवस्थेमध्ये होत असलेला मूल्यांचा ऱ्हास आणि भविष्यामध्ये तो ऱ्हास होऊ नये यासाठी नेमकी कोणती उपाययोजना करायला पाहिजे या संदर्भातली अत्यंत तज्ज्ञ लेखकांची माहिती या ग्रंथामध्ये आहे. दुसरी सगळ्यात महत्त्वाची बातमी म्हणजे या ग्रंथातलं एक विशेष तत्व कोणतं असेल तर मराठवाडा शिक्षक संघ ही एक चळवळ आहे आणि या चळवळीच्या अनुषंगाने सुद्धा या ग्रंथामध्ये अनेक मान्यवरांनी आपले अनुभव, आपलं ज्ञान त्यामध्ये मांडलेलं आहे. आणि विनाअनुदानित हा जो काही कलंक आहे महाराष्ट्राच्या मातीला लागलेला, त्या पुरोगामी महाराष्ट्राच्या विनाअनुदानित लागलेला कलंक हा पुसून टाकण्यासाठी या संदर्भातली सुद्धा अत्यंत दर्जेदार लेखनमाला या ग्रंथामध्ये आलेली आहे. या ग्रंथाचं संपादन डॉक्टर पुरुषोत्तम जुन्ने आणि डॉक्टर मारुती तेगमपुरे यांनी केलेलं आहे. हे दोन्हीही लेखक आहेत, विचारवंत आहेत, पुरोगामी चळवळीचे चेहरे आहेत आणि त्यांच्या माध्यमातून हा अतिशय मौलिक असा ग्रंथ महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्रामध्ये नक्कीच क्रांती घडवून आणेल असा आशावाद आम्हास आहे. आणि म्हणून ज्ञानोबा वरवटे सर यांना सेवापूर्ती सोहळ्यानिमित्त खूप खूप शुभेच्छा. त्यासोबतच शिक्षण क्षेत्रामध्ये क्रांती करू पाहणारा शिक्षण प्रश्न अनेक उत्तर एक या ग्रंथास हार्दिक शुभेच्छा.